विद्यार्थी मित्रांनो, Lalwani's School Of Mathematicsमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सेतू अभ्यासक्रम वर्ग 9वा आणि आज दिवस 29वा आणि आज आपण पाहणार आहोत समलंब चौकोन, ज्याला इंग्रजीत म्हणतात Trapezium, TRAPZIUM. आणि सिक्स्थ शेवटचा प्रकार पतंग, आपल्या परिचयाचा आहे. मकर संक्रांतीला सुरू होतो आपला उत्सव पतंग, Kite, KIT. आणि मित्रांनो, दिवस 24वापासून आपण क्वाड्रिलॅटरल चौकोनाची माहिती पाहत आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की आपण पहिला कोणता पाहिला, जे चार आपण क्वाड्रिलॅटरल पाहिलेले आहेत त्याचे नावं लिहा, त्याच्या प्रॉपर्टीज लिहा, त्याचे फिगर काढा. हा होमवर्क मी तुम्हाला वारंवार दिलेला आहे. व्हिडिओ पॉज करा आणि इतकं काम करा, म्हणजे तुम्हाला हा एपिसोड अतिशय चांगल्या प्रकारे समजणार आहे. आता आपण पाहणार आहोत समलंब चौकोन, Trapezium. This is the figure of quadrilateral ABCD, AB, AB parallel to DC, AD parallel to BC. AB he DC ला समांतर आहे, AD ही BC ला समांतर आहे, सम्मुख बाजूच्या दोन्ही जोड्या समांतर आहेत. Both pairs of opposite sides are parallel. And what is the name of this quadrilateral? आणि या चौकोनाला काय म्हणतात? पॅरलल पॅरलोग्राम, समांतर, समांतरभुज चौकोन, दोन्ही जोड्या. आता मी पॅरलल घेतो याला, A B C D. AB is parallel to DC, AB is parallel to DC. आता याला जॉईन करतो, आता याला जॉईन करतो. आणि मित्रांनो, स्केलच्या साहाय्याने जर आपण असं वाढवलं तर DA आणि BC एकमेकाला छेदणार आहे, इंटरसेक्ट होणार आहे, म्हणजे ते they are not parallel, they are not parallel, ते समांतर नाही. फक्त कोण समांतर आहे? AB आणि DC. याच्यामध्ये दोन्ही पेअर्स पॅरलल होते, याच्यामध्ये अपोजिट साईडचा एकच पेअर पॅरलल आहे. सम्मुख बाजूच्या दोन्ही जोड्या समांतर होत्या, समांतरभुज चौकोन, एकच जोडी समांतर, याला म्हणतात समलंब चौकोन. Both pairs are congruent, both pairs are parallel, both pairs of opposite sides are parallel, parallelogram. One pair is parallel, called as trapezium, TRAPZIUM. आणि तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, what is the difference between parallelogram and trapezium?
समांतरभुज चौकोन आणि समलंब चौकोनमध्ये फरक काय? तुमच्या भाषेत लिहा. हे तुमच्यासाठी एक माझ्याकडून स्वाध्याय आहे. आता आपण Trapeziumचे काय काय प्रॉपर्टीज आहेत त्या पाहू. नंबर 1 लिहा. Number 1, only one pair of opposite side is parallel. सम्मुख बाजूची एक जोडी समांतर असते. त्याच्यानंतर अँगल नंबर 1, 2, 3, 4. आता AB आणि DC समांतर आहे, म्हणजे 1 आणि 4, अँगल नंबर 1 आणि 4 यांचं ॲडिशन किती येणार? 180, 180. कारण ते कोणते कोण आहेत? आंतरकोन आहेत, दोन्ही रेषेच्या मध्ये. The sum of angle number 1 and angle number 4 equal to 180 because they are line parallel. This is the transversal and these are the interior angles. Interior angles are always supplementary, म्हणून त्यांची बेरीज किती येणार? 180. मग लिहा property number 2. Property number 2, adjacent angles, adjacent angles, two pairs of adjacent angles, two pairs, 1 and 4, 2 and 3, 1 and 4, 2 and 3. Two pairs of adjacent angles are supplementary. लगतच्या कोनाच्या दोन जोड्या पूरक असतात, त्यांच्या कोनाच्या मापाची बेरीज 180 असते. चार जोड्या आहेत, 1 2 2 3 3 4 4 1. लगतच्या कोनाच्या ॲडजसंट अँगलच्या चार जोड्या आहेत, त्याच्यापैकी फक्त दोन pair, 1 and 4, 1 and 4, 2 and 3. Okay, ही झाली सेकंड प्रॉपर्टी. पुन्हा एकदा सांगतो, लगतच्या कोनाच्या दोन जोड्या पूरक असतात. Two pairs of adjacent angles are supplementary, means their addition is 180 degree. ही झाली सेकंड प्रॉपर्टी. आणि थर्ड प्रॉपर्टी आता आपल्या स्वाध्यायामध्ये काय दिलेली आहे ती पाहतो. ओके, दोनच प्रॉपर्टी आहे, दोनच प्रॉपर्टी आहे. 3 नंबर लिहा, AD and BC are not parallel. AD व BC ह्या समांतर नाही, म्हणजे असमांतर बाजू आहे. झाल्या तीन प्रॉपर्टी. ओके, एक बाजू समांतर, सम्मुख बाजूची एक जोडी समांतर, सम्मुख बाजूची दुसरी जोडी असमांतर, लगतच्या कोनाच्या दोन जोड्या पूरक. हे झालं मराठीत. इंग्रजीमध्ये one pair of opposite side is parallel, other pair is not parallel, two pairs of adjacent angles are supplementary. हे झालं Trapezium बद्दल. आता आपल्याला पाहायचं आहे पतंग. काय पाहायचं आहे? पतंग. चला, पतंगची आकृती आपल्याला माहितीच आहे. आपण काय करू, एक डायगोनल काढू.
एक कर्ण काढू, दुसरा डायगोनल काढू आणि हा जो छोटा डायगोनल आहे, आपण आता पहिले नाव देऊन टाकू A B C D. AD आणि AB, they are congruent. AD आणि AB are congruent. DC and DB are congruent. दोन दोन रेषा दाखवतो. Both diagonals bisect each other in 90 degree आणि small diagonal is bisected by greater diagonal. चला लिहा. पतंगाची व्याख्या किंवा गुणधर्म लिहायचे आहेत किंवा पहिले व्याख्या लिहा. ज्या चौकोनाचा एक कर्ण दुसऱ्या कर्णाचा लंबदुभाजक असतो त्याला पतंग असे म्हणतात. When one diagonal perpendicular bisects the other, it is called as kite. When one diagonal bisects other diagonal in 90 degree, it is called as kite. It is called as kite. Okay, खाली लिहा आता properties. Number one, pair of adjacent sides are congruent. लगतच्या बाजूच्या दोन्ही जोड्या एकरूप असतात. AD congruent to AB. Number two, DC congruent to BC. ही झाली पहिली प्रॉपर्टी. नंबर टू, याला म्हणतो OB congruent to OD. मोठा कर्ण लहान कर्णाला काटकोनात दुभागतो. Greater diagonal bisect the smaller one in 90 degree. Okay, what is the measure of this angle? 90 degree. आणि मित्रांनो, इतकंच आहे याच्यामध्ये प्रॉपर्टी. आणखी काही आहे का पाहून घेऊ. ओके, आणि एक आणखी पहा मित्रांनो, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला आता डिटेलमध्ये सांगत नाही, पण हा एक्स असेल तर हा एक्स, हा वाय असेल तर हा Y, X X, because both triangles are congruent. Both triangles are congruent. थोडंसं डीप विषय येतो, आपण त्याच्या खोलात जाणार नाही. Now what is the measure of this angle B? Angle B is equal to x plus y. Angle D equal to x plus y. मग आणखी एक प्रॉपर्टी लिहा. Pair of one opposite angle is congruent. सम्मुख कोनाची एक जोडी एकरूप असते. सम्मुख कोनाची एक जोडी एकरूप असते. चला, पुन्हा एकदा व्याख्या, डेफिनेशन. नंबर 1 डेफिनेशन लिहा पहिले.
Greater diagonal bisects smaller diagonal in 90 degree. That is the definition. मोठा कर्ण लहान कर्णाला काटकोनात दुभागतो, ही झाली definition. Property number 1, both pairs of adjacent sides are congruent. लगतच्या बाजूच्या दोन्ही जोड्या एकरूप असतात. Property number 1. Property number 2, one pair of opposite angles is congruent. सम्मुख कोनाची एक जोडी एकरूप असते. Number 3, diagonal OB congruent to OD, OB congruent to OD. मोठा कर्ण लहान कर्णाला दुभागतो, काटकोनात दुभागतो. Greater diagonal bisects smaller diagonal in 90 degree. झालं. या प्रकारे आपण पाचवा आणि सहावा प्रकार क्लिअर केलेला आहे. मित्रांनो, आता राहिला स्वाध्याय. आता काय राहिला? स्वाध्याय. आणि या स्वाध्यायामध्ये तुम्हाला 6च्या 6 प्रकार पक्के डोक्यामध्ये पाहिजे. You have to understand 6 types of quadrilateral. आणि म्हणून सगळ्यात पहिले एक काम करा, write down the 6 quadrilateral, their figure, their definition, their property. 6 चौकोनाचे प्रकार एका खाली एक लिहायचे, प्रत्येकाची आकृती काढायची, व्याख्या लिहायची, गुणधर्म लिहायचे. आणि नंतर स्वाध्याय सोडवला तुम्हाला एकदम सोपं जाईल. स्वाध्याय सोडवण्यासाठी तुम्ही काय करायचं, पेज नंबर 57 वर जा, इयत्ता 9वीचं पुस्तक, इयत्ता 9वीचं पुस्तक मॅथमॅटिक्स 2, पेज नंबर 57, प्रकरण नंबर 5, हा चार्ट जशाच्या तसा लिहा, हा चार्ट जशाच्या तसा लिहा आणि तुम्हाला पटपट उत्तर येतील याची मी गॅरंटी देतो. जर तुम्ही 6च्या 6 क्वाड्रिलॅटरलचे टाईप, डेफिनेशन, प्रॉपर्टी लिहिल्या असतील तर. तर मित्रांनो, पेज नंबर 57 वर जा, प्रकरण नंबर 5 चौकोनमध्ये एक चार्ट दिलेला आहे, तो सोडवा. हाच आपला स्वाध्याय आहे. तर मित्रांनो, या प्रकारे 24व्या दिवसापासून सुरू झालेला प्रवास 24, 25, 26, 27, 28 आणि 29 यामध्ये आपण 6 क्वाड्रिलॅटरलचे प्रकार पाहिलेले आहेत, डेफिनेशन, प्रॉपर्टी, फिगर पाहिलेले आहेत. मित्रांनो, रिपिटेशन आणि प्रॅक्टिसला पर्याय नाही. भूमिती जर जॉमेट्री सोपं जायचं असेल तर रिपिटेशन आणि प्रॅक्टिसला पर्याय नाही. मित्रांनो, प्रॅक्टिसला लाईक करा, Lalwani's School Of Mathematicsला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या दिवशी. घेऊन येत आहोत आणखी एक जॉमेट्रिकल फिगर जिचं नाव आहे बांगडीचा आकार. माहिती तुम्हाला, सर्कल, वर्तुळ. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत have a good day.